वसईत पुराचा कहर, 194 नागरिकांचा यशस्वी बचाव. वसई तालुक्यातील सारजा मोरी आणि भेंडीपाडा मोरी येथे मुसळधार पावसामुळे पुराचे पाणी शिरल्याने मोठी आपत्ती निर्माण झाली होती. आज सकाळी नदी नाल्यांना आलेल्या प्रचंड पुरामुळे नागरिक अडकले होते. ही गंभीर परिस्थिती लक्षात घेऊन जिल्हा प्रशासन व आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा तात्काळ सक्रिय झाली आणि NDRFचे पथक तसेच स्थानिक नागरिकांमार्फत बचाव कार्य सुरू झाले. या मोहिमेत भेंडीपाडा मोरी येथील 157 व सारजा मोरी येथील 37 अशा एकूण 194 नागरिकांना सुरक्षित स्थळी पोहोचविण्यासाठी नौका व दोऱ्यांचा वापर करण्यात आला. NDRF, स्थानिक नागरिक आणि स्थानिक प्रशासन यांच्या संयुक्त मदतीने हे बचावकार्य पार पाडण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड आणि मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे यांनी घटनास्थळी जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. त्यांनी अडकलेल्या नागरिकांशी संवाद साधून त्यांना धीर दिला. तसेच प्रशासनाने नागरिकांच्या निवारा व भोजनाची त्वरित व्यवस्था केली व नागरिकांना गावातील सुरक्षित ठिकाणी त्यांच्या आप्तेष्ट व कुटुंबियांकडे हलवण्यात आले. दरम्यान प्रशासनाने नागरिकांना धोकादायक ठिकाणी जाण्याचे टाळण्याचे आवाहन केले आहे. पावसाचा जोर कायम असल्याने नदी नाल्यांवर सतत लक्ष ठेवले जात आहे. वेळेवर मिळालेल्या मदतीमुळे मोठी दुर्घटना टळली असल्याची भावना स्थानिक नागरिकांकडून व्यक्त होत आहे.